आज अंबरनाथमध्ये पोलीस आयुक्तालय thane व शहर वाहतूक उपशाखा यांच्यामार्फत चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून वाहतूक पोलिसांसाठी व वाहन चालकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने वाहतूक पोलिसांनी व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन तपासण्या केल्या. अंबरनाथ येथील शहर वाहतूक उपशाखा येथे पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येणार आहे. यामध्ये लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावे, जे मृत्यूचे प्रमाण वाढले आहे त्यात घट व्हावी या उद्देशाने हे चौतीसावे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून वाहतूक पोलीस हे दिवसरात्र रस्त्यावर उभे राहून वाहतूक नियमांचं काम करत असतात. तसेच रिक्षा चालक यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचं आरोग्य चांगले व सुदृढ राहावे यासाठी पोलीस आयुक्तालय thane तसेच शहर वाहतूक उपशाखा यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयुर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या माध्यमातून डोळे तपासणी, रक्तदाब, ई सी जी तपासणी, शुगर, बी पी तपासणी असे मोफत तपासण्या करण्यात आल्या. दरम्यान या शिबिराला पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पोवार तसेच सर्व पोलीस वर्ग उपस्थित होते. पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी गाडी चालवताना सीट बेल्टचा वापर करा, तसेच दुचाकी चालकांनी हेल्मेट वापरावे, मद्यपान करून वाहन चालवू नये असे आवाहन करण्यात आले.
या ठिकाणी आपण चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी हे एक महिनाभर आपण साजरे करणार आहोत. त्यानिमित्ताने जास्तीत जास्त लोकांना या ट्रॅफिक नियमांबाबत जनजागृती व्हावी आणि अपघातात जे मृत्यू होत आहेत त्याचे प्रमाण शून्यावर यावं, जवळजवळ शून्यावर यावं, यासाठी आपण प्रयत्न करण्यासाठी हे रस्ता सुरक्षा अभियान राबवित आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपले जे रिक्षा चालक बंधू आहेत किंवा ट्रक टेम्पो चालक हे जे इथे आपल्या रस्त्यावर गाड्या चालवतात, तर यांच्यात जे हेल्थ इश्यू असतात त्यांना ते चेकअप करण्यासाठी त्यांना तो साधा वेळ पण नसतो जाण्यासाठी हॉस्पिटलला, तर त्यांना हे आपल्या लगेच जवळच्या जवळ फुकटमध्ये मोफतमध्ये त्यांची तपासणी व्हावी आणि त्यांना त्यांच्या आरोग्यात काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या नेत्र दृष्टीमध्ये काही प्रॉब्लेम आहेत याचं जे त्यांना निदान इथेच व्हावं आणि त्याच्यानंतर त्यांना पुढे जाऊन असेल काही प्रॉब्लेम तर पुढे जाऊन त्यांना लगेच त्याच्यावर उपचार घेऊन ते आपला हेल्थ चांगली राखू शकतात. यासाठी आपण हा एक संकल्प राबवून इथे हेल्थ चेकअप सेंटर कॅम्प आपण आयोजित केलेला आहे आणि त्याचा उद्देश हा आपल्या रस्ता सुरक्षेशी कनेक्टेड आहे. जर रिक्षा चालक आणि जे टेम्पो चालक हे रस्त्यावर चालणारे मोठ्या संख्येने चालणारे चालक जर सुरक्षित असतील आणि त्यांची नजर चांगली असेल, त्यांची हेल्थ चांगली असेल तर होणारे जे भविष्यात होणारे जे अपघात आहेत त्याच्यामुळे, त्या कारणांमुळे हे होणार नाहीत या अनुषंगाने आपण हे अ, अभियान राबवित आहोत आणि हा जो कॅम्प आहे इथे आयोजित केलेला आहे. पण महिनाभर आपण भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. अ, विविध प्रकारचे आपण शा- शाळांमध्ये जाणार आहोत. शाळेतली जी मुलं आहेत या ही मुलं आपण अ, मुख्यत्वे टार्गेट करणार आहोत. कारण मुलं तुम्हाला माहिती आहे की घरात जेव्हा आपण आपल्या मुलांना, आपली मुलं जेव्हा आपल्याला म्हणतात की बाबा तुम्ही आम्हाला पाहिजे, तुम्ही घरातनं आता चालले आहात, तुम्ही हेल्मेट घेऊन जा, संध्याकाळी तुम्ही सुरक्षित परत पाहिजेत आम्हाला, तर ते एक भावनिक आव्हान मुलांकडनं होतं. त्यामुळे आपण शाळेतल्या मुलांना देखील यात आपण टार्गेट करून शाळेत आपण या जनजागृतीसाठी विविध शाळेत आपण प्रोग्राम केले आहेत. आपण अ, दोनच दिवसापूर्वी बदलापूरमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांसाठी हेल्मेट, मुलांसाठी, लहान मुलांसाठी देखील हेल्मेट एका सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि I C I C I Lombard company यांच्या माध्यमातून आपण हेल्मेटचं वितरण केलं होतं. आणि एक शहरात रॅली काढली होती की लोकांमध्ये जागृती व्हावी की लहान मुलांना देखील हेल्मेटची जेव्हा गाडीवर बसतात, तुम्ही बसवता शाळेत नेताना, तेव्हा त्याच्यात त्या मुलांना देखील हेल्मेटची तेवढीच जरुरी आहे. कारण अपघात झाल्यावर तुम्ही सु- सुरक्षित राहाल हेल्मेटमुळे, परंतु तुमचा मुलगा कधी सुरक्षित राहू शकत नाही. तर आपल्या प्रियजनांसाठी आपण हेल्मेट वापरणं जरुरीच आहे. यासाठी आपण शाळेत प्रोग्राम केले आहेत. त्यानंतर अजून अ, आपण विविध I T I school, colleges येथे जाऊन आपण विविध रील्सचे आपण स्पर्धेचे रील्स ज्या आजकालच्या सोशल मीडियामध्ये मुलांमध्ये फेमस झालेत रील्स करणं, या रील्सचे आपण आयोजन करतो. कॉम्पिटिशन्स आहेत, फोटोग्राफीचे आयोजन करतो आहोत. शालेय शालेय मुलांसाठी ड्रॉइंग्स आहेत की ज्याच्यातनं ते लहान लहान मुलं आपल्या समाजाला आपल्या ड्रॉइंग्सद्वारे संदेश देतील त्यांच्या कल्पकतेतून. अशा प्रकारचे आपण अ, आपल्या अ, वाहतूक विभागातर्फे, पूर्ण ठाण्याच्या वाहतूक विभागातर्फे आपण या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्या आम्ही आमच्या स्तरावर इथे घेणार आहोत आणि त्यातून मग एक अ, जे विजेते ठरणार आहेत त्यांना आपण चांगली आमच्या माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक अ, श्री विनयकुमार राठोड यांच्या मार्फत हस्ते आणि अ, कदाचित पोलीस आयुक्त आमचे साहेब आहेत त्यांच्या हस्ते आपण त्यांना वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार असे मोठी बक्षिसं त्यांना देण्यात येणार आहेत.
अंबरनाथ वाहतूक शाखेमध्ये सुदेश आजगाव सरकार साहेब यांच्या अंतर्गत अ, इथे जे काही नेत्र शिबिर जे ठेवण्यात आलेलं आहे आणि रस्ता सुरक्षा अभियान, तर अ, आमचे रिक्षाचालक जे आहेत, तर अ, आज बरेच असे रिक्षाचालक आहेत की त्यांचे डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांना चष्म्याने कदा म्हणजे दिसतसुद्धा नाही त्यांना बरोबर, पण ते रिक्षा चालवत असतात. अशा वेळेला अ, आज वाहतूक कोंडी होत असते, काही ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत तर ॲक्सिडेंट होत असतात. अचानक काही प्रवासी वर्गमध्ये येतो आणि त्यावेळेला ॲक्सिडेंटसुद्धा होत असतात. तर अ, त्या बाबतीत आम्ही कायम जा जागरूक राहून आर टी ओ अधिकारी साहेबांशी पण चर्चा करत असतो की आज अंबरनाथ शहरामध्ये सिग्नल बसवलेले आहेत, खूप अ, महत्त्वाचं गोष्ट घडलेली आहे ती. आणि सुरेश आजगावकर साहेब जे अंबरनाथ शहरामध्ये आज जे नियंत्रण करतायत, हे चुकीचे रिक्षाचालक जे वागतायत बिना लायसन बॅच, बिना वर्दीचं पालन करणार, तर त्यांच्यावर जी कारवाईसुद्धा चालू आहे, त्यांची गाड्या जमासुद्धा करतायत. तर हे खूप चांगलं कार्य आज अ, साहेब करत आहेत.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.